श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता कालपासूनच पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. संपूर्ण पितृपंधरवाडा हा आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. संपूर्ण पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांच्या श्राद्ध तिथीनुसार त्यांचं श्राद्ध हे करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या पितरांच्या पूजेसाठी, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी, त्यांची पूजा सेवा करण्यासाठी वर्षभरातील पितृपक्षातील हे पंधरा दिवस अत्यंत विशेष मानले जातात, ज्यालाच आपण पितृपक्ष असं म्हणत असतो. आपले पूर्वज पितृलोकातून पितृपक्षामध्ये आपल्या पृथ्वीवर येत असतात असं म्हटलं जातं. पितृपक्षाच्या या कालावधीमध्ये आपले पूर्वज किंवा नातेवाईकाचा ज्या तिथीला मृत्यू झाला असेल त्यांचे स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी प्रार्थना केली जाते. श्राद्ध करत असताना पूर्वजांना त्यांचे आवडते अन्न नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. असे केल्यास आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आनंद येतो, आपल्या पूर्वजांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि कितीही खडतर पितृदोष हा जर आपल्याला असेल तर आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पितरांची सेवा केल्यामुळे आपले पितर हे संतुष्ट होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आपले पितर संतुष्ट झाल्यामुळे आपल्याला असलेला प्रखर खडतर पितृदोष हा नष्ट होतो. जी व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्धकर्म या पितृपंधरवड्यात करते, त्यांचे स्मरण करते, त्यांचे पूजन करते आणि त्यांच्या नावाने दानधर्म करते, त्या व्यक्तीवर पितर हे संतुष्ट होतात आणि आपल्या वंशजाने केलेल्या या सेवेमुळे प्रसन्न होऊन अशा व्यक्तीला भरभरून आशीर्वाद देतात आणि सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवाही केलीच पाहिजे. इतर वेळेस तरी आपल्याकडून आपल्या पितरांची सेवाही होत नाही, पण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण आपल्या पितरांची सेवाही जरूर करायचीच आहे. जरी आपण खूप देवपूजा करत असलो, खूप देवदेव करत असलो, पण आपल्या पितरांची सेवा जर आपण करणार नाही तर यामुळे आपण केलेली कोणतीही देवपूजाही वाया जाते. कोणत्याही केलेल्या देवपूजेचे फळ हे मिळत नाही, कारण आपल्या हातून आपल्या पितरांची सेवाही घडतच नाही. कारण आपल्या हातून जर आपल्या पितरांची सेवा घडली नाही तर आपले पितर हे आपल्यावर नाराज होतात, संतुष्ट नसतात. आणि म्हणूनच आपण कितीही देवदेव केले, कितीही देवपूजा केली तरीसुद्धा आपण केलेल्या देवपूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्यावर देवांचा आशीर्वाद असणं हे जितकं आवश्यक आहे तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्यावर असणं. आणि म्हणूनच या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला काही अत्यंत महत्त्वाची कामही करायची आहेत, जेणेकरून यामुळे आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील. आपल्याला प्रत्येकालाच काही ना काही प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच. आपल्याला असलेला प्रखर पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि तसंच काही महत्त्वपूर्ण उपाय करण्यासाठी पितृपक्षाचा हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केल्याने आणि काही महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेला प्रखर खडतर पितृदोष हा नष्ट होतो. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतो. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. तसंच विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह हा जुळून येत नाही किंवा जुळल्यास तो लगेच मोडतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये विवाहित दाम्पत्यांना संतान प्राप्तीही होत नाही, आपला वंश हा वाढत नाही. त्याचप्रमाणे आपल्या मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये किंवा करिअरमध्ये किंवा नोकरी मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत आहे. मनासारखी नोकरीही त्यांना मिळत नाहीये. पैशांच्या सतत आर्थिक अडचणी या तुम्हाला असतात. कितीही पैसा कमवला तरीसुद्धा तो कमीच पडतो, अनाठाई खर्च होतो, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाहीये किंवा घरामध्ये सतत भांडणं, कटकटी, वादविवाद, कलह होतात किंवा मग सततचं आजारपण तुमच्या घरामध्ये राहत असतं. तुमच्या मागे एक झालं की एक चिंताही कायम राहते. एक संकट संपत नाही तोवर तुमच्यासमोर दुसरं संकट हे उभं राहतं. तर ही सगळी जी काही कारणं आहेत तर ही सगळी कारणं आहेत ती पितृदोषाची आहेत. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. आपले पितर हे जर आपल्यावर संतुष्ट नसतील, आपल्यावर जर ते नाराज असतील तर ते आपली कोणत्याच अर्थाने प्रगती होऊ देत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला अनेक संकटांचा सामना हा करावा लागतो आणि हातात घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. मग ते नोकरी मिळवण्यासाठी असो किंवा विवाह जुळवण्यासाठी असो किंवा तुमच्या मुलाबाळांच्या करिअर संबंधित, त्यांच्या शिक्षणासंबंधित असो. आणि त्याचप्रमाणे तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला मनासारखं यश हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर आपले पितर हे आपल्या घरामध्ये वंशवृद्धीसुद्धा होऊ देत नाहीत. तर आपल्या घरामध्ये असलेला हा प्रखर खडतर पितृदोष दूर होण्यासाठीच या पितृपक्षामध्ये आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या पितृपक्षामध्ये आपण जे काही उपाय करतो तर या उपायांमुळेच आपल्या घरामध्ये असलेला प्रखर खडतर पितृदोष हा नष्ट होतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवाही तर करायचीच आहे, पण त्यासोबत काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा करायचे आहेत की जेणेकरून आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळेल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपली अडकलेली प्रत्येक कामे मार्गी लागतील आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे, आपले पितर हे आपल्या पृथ्वी लोकावर येत असतात आणि ते कोणत्याही रूपामध्ये येत असतात आणि ते बघत असतात की माझा वंशज हा माझी सेवा करत आहे की नाही. आणि म्हणूनच आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी या पितृपक्षाच्या काळामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करायचा आहे. संपूर्ण पितृपक्षामध्ये असा एक दिवा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे की जेणेकरून आपल्याला असलेला प्रखर पितृदोष हा नष्ट होईल, आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आणि हा दिवा आपल्याला संध्याकाळीच ज्यावेळेस आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो तर याच तिन्ही सांजेच्या वेळेस असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कसा आणि कुठे लावायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. संपूर्ण पितृपक्षाच्या काळामध्ये असा एक दिवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये संध्याकाळी लावला तर यामुळे तुम्हाला असलेला कितीही कठीणातला कठीण प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि पितृदोषापासून तुम्हाला जे काही त्रास होत आहे तर ते नष्ट होतील. तुमचे पितर हे तुमच्यावर संतुष्ट होतील आणि तुमचे प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
कोणतीही पूजा करत असताना आपण प्रथम दिवा हा प्रज्वलित करत असतो, दिव्याचे पूजन करत असतो आणि त्यानंतरच त्या पूजेचा प्रारंभ आपण करत असतो. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय आणि त्याचे पूजन केल्याशिवाय कोणतीही पूजाही पूर्ण होत नसते. आपल्या घरामध्ये दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकताही निर्माण होत असते आणि दैवतही आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी दिवा लावणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होण्यासाठी संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी असा एक दिवा आपल्याला दररोज संध्याकाळी लावायचा आहे. संपूर्ण पितृपक्षामध्ये असा एक दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावल्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतात. तर आपल्याला आपल्या पितरांसाठी असा हा एक दिवा संध्याकाळी आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो, तुळशी मातेजवळ दिवा लावतो, तर त्याच वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या पितरांसाठी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि असा हा दिवा लावताना तो आपल्याला कणकेचा दिवा बनवून लावायचा आहे. गव्हाच्या पिठापासून आपल्याला एक दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा तयार करताना आपल्याला त्या पिठामध्ये मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये. नुसताच गव्हाच्या पिठाचा आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुहेरी जोडवात ही टाकायची आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला हा लावायचा आहे. आणि मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि यासोबतच तुमच्याकडे पिवळी किंवा काळी मोहरी असेल तर तीसुद्धा थोडीशी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर असा हा दिवा तयार करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दक्षिण ही दिशा आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची मानली जाते आणि म्हणूनच या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपण जर दक्षिण दिशेकडे तोंड करून असा हा दिवा लावला तर यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. आणि जेव्हा आपण असा हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावू तर तेव्हा आपल्याला या दिव्याखाली या दिव्याला आसन हे जरूर द्यायचं आहे. मग तुम्ही हे आसन त्या दिव्याखाली थोड्याशा अक्षदा टाकून देऊ शकतात किंवा थोड्याशा फुलाच्या पाकळ्या तुम्ही त्या दिव्याखाली टाकू शकतात किंवा मग एक छोटीशी प्लेट ठेवूनसुद्धा तुम्ही त्या दिव्याला आसन हे देऊ शकतात. पण हा दिवा आपल्याला असाच जमिनीवर ठेवायचा नाही आहे, त्याखाली काही ना काही आसन हे आपल्याला त्या दिव्याला जरूर ठेवायचं आहे. आणि या संपूर्ण पितृपक्षामध्ये जर तुम्ही हा उपाय दररोज करत असाल तर तुम्हाला रोज कणकेचा नवीन एक दिवा बनवायचा आहे आणि आदल्या दिवशीचा जो काही दिवा आहे तो तुम्हाला एका झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा मग हा दिवा तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करू शकता. या दिव्यासोबतच आपल्याला या दिव्याजवळ एक पाण्याचा ग्लाससुद्धा भरून ठेवायचा आहे. तर असा हा उपाय तुम्हाला जर संपूर्ण पितृपक्षामध्ये दररोज करता येत असेल तर तुम्ही तो दररोज नक्की करा, नाहीतर एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस तुम्हाला जितके दिवस हा उपाय करता येईल तितके दिवस तुम्ही या पितृपक्षामध्ये हा उपाय नक्की करा. आणि जर समजा घरातील महिलांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष मंडळींनी सुद्धा असा हा दिवा प्रज्वलित करून लावला तरी सुद्धा चालेल आणि सुतक असेल तर हा दिवा तुम्हाला लावताच येणार नाही. या संपूर्ण पितृपक्षामध्ये जर तुम्ही असा हा दिवा तुमच्या पितरांसाठी दररोज लावला तर याचे चमत्कार तुम्ही स्वतःच बघाल.
आणि म्हणूनच संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी तुम्ही असा हा एक दिवा नक्की लावा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.